नमस्कार, Ruchkar swad YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अगदी खमंग असे फुटाणे घरच्या घरी कसे करायचे ते. हे फुटाणे अगदी दोन मिनिटांमध्ये होतात. सध्या पावसाळा चालू आहे आणि थोडं जरी भिजलं तरी सर्दी खोकला होतो आणि मग तोंडाला चव राहत नाही. तर घरातले फुटाणे म्हटलं की चवीला इतके उत्तम होतात, त्यामुळे आपण हे फुटाणे घरीच बनवतोय आणि हे फुटाणे आपण मिठामध्ये बनवणार आहोत, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी पाव किलो असे हरभरे घेतलेले, तुम्ही कुठलेही हरभरे घेतले तरीही चालते, फक्त बारीक अडकण्या किंवा काही त्यात घाण असेल, कचरा असेल ते काढून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे मी निवडून घेतलेत. एक ग्लास म्हणजे पाव किलो ही हरभरे आहेत. तर तुम्हाला कितपत फुटाणे बनवून ठेवायचेत त्यानुसार तुम्ही हरभरे घ्यायचे आहेत. तर असे थोडीशी डाळ वगैरे असेल किंवा काही कचरा असेल तर काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही कुठल्याही प्रकारचे हरभरे घेतले तरी परफेक्टच फुटाणे होतात आणि हे फुटाणे अगदी दोन मिनिटांमध्ये तयार होतात, त्यामुळे नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे आपण निवडून घेतल्यानंतर इथं मी हे अशा प्रकारे मीठ वापरलेलं, कमीत कमी पाच ते सहा वेळा हे मीठ वापरले आणि थंड झाल्यानंतर परत एखाद्या प्लॅस्टिकच्या पन्नीमध्ये भरून ठेवायचे. असं अश अशा प्रकारे हे मीठ होतं. तर ह्याचा कलर असा झालेला आहे. तर हे बऱ्याच वेळा तुम्ही वापरू शकता आणि फेकून टाकायचं नाही, काळं झालं म्हणून याला काही होत नाही. तर आता आपण खारे फुटाणे बनवण्यासाठी इथं मी दीड चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळदी पावडर याच्यामध्ये पाणी टाकून ह्याचं लिक्विड तयार करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये पाणी टाकल्यानंतर ह्याला छान ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे असं दाटसर घोळ याचा तयार व्हावा आणि याच्यामध्ये मीठ राहिलं नाही पाहिजे, त्यामुळे असं ढवळून छान घ्यायचं. आपण पूर्ण तयारी करेपर्यंत हे मीठ छान विरघळलं जातं. तर आता आपण आणखीन थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया, जेणेकरून इथं जे आपण पाव किलो हरभरे घेतलेले आहेत तेवढ्या पूर्ण फुटाण्याला हे पुरायला पाहिजे, त्यासाठी एवढं पाणी टाकलेलं आहे. आता इथं कढई ठेवलेली आहे. कढई शक्यतो लोखंडाची असेल तुमच्याकडे, तसं तर कुठलीही कढई वापरली तरीही चालतं, पण मी इथं लोखंडाची घेतलेली आहे. आणि गॅस मोठा ठेवायचा आहे. मीठ जे आहे ती चांगल्या प्रकारे गरम व्हावं यासाठी. आता इथं मी बऱ्याच वेळा मीठ वापरल्यामुळे हे काळं दिसत असेल तुम्हाला, तरीही मीठ खराब होत नाही. तर हे मीठ छान कडकडीत गरम होऊ द्यायचे, जेणेकरून आपण जेव्हा हात वरती आपण धरू तेव्हा त्याच्या वाफा लागल्या पाहिजे, एवढं गरम करून घ्यायचं आहे मीठ. तर आपण हे बाकीची प्रोसेस करेपर्यंत हे मीठ छान गरम होतं. साधारण पहिले चार पाच मिनिट आपण ह्याला छान असं हलवून गरम करून घ्यायचं आहे. तर आता हे बऱ्यापैकी गरम झालेलं आहे मीठ. तर अशा प्रकारे छान गरम जर करून घेतलं तर एक ना एक हरभरा छान फुटला जातो किंवा फुलला जातो, त्यामुळे मीठ व्यवस्थित गरम करून घेणं गरजेचं आहे. आता हे बऱ्यापैकी गरम झालेलं आहे मीठ. आता आपण पुढची प्रोसेस पाहूयात. तर इथं आपण हरभरे भिजत घालणार नाहीत, पंधरा मिनिट किंवा अर्धा तास ठेवणार नाहीत. तर इथं एक चाळणी त्याच्या खाली एखादं भांडं ठेवायचं आहे आणि एक ग्लासभर पाणी टाकून याला फक्त असं धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठलं पावडर असेल किंवा काही धूळ असेल तेही निघल्या जातं आणि हरभरे फुलायला मदत होते. तर आता लगेचच पाण्याच्या बाहेर हे काढलेत, म्हणजे पाण्यासुद्धा टाकायचे नाहीत, चाळणीवरती टाकूनच असे घ्यायचे आहेत. आणि याला कोरडंसुद्धा करायची गरज नाही, फक्त एक ना एक हरभऱ्यातलं पाणी निघलं पाहिजे एवढंच आपल्याला करायचं आहे.
आणि पहिल्या वेळेस आपण हरभरे बरेच वेळ भिजवत ठेवून पण त्याच्यामध्ये बरेचसे हरभरे फुलत नाहीत, त्यामुळे ही प्रोसेस अगदी झटपट आहे आणि अगदी. तर हे बघा, एक ना एक पाणी ह्या चाळणीतून आपण बाजूला करून घेऊया, जेणेकरून कुठल्या कपड्यावर किंवा असं टाकून ठेवायची गरज नाही. म्हणजे आपल्याला पटकन हरभरे मिठामध्ये टाकून आपल्याला ह्याचे फुटाणे तयार करता येतात. तर आता इथं मीठ छान गरम झाले, आता मीडियम गॅस आणि इथं मी मोठ्या गॅसवर कढई ठेवलेली आहे. मीडियम गॅस मीडियमपेक्षा थोडा मोठा केला तरी चालते, खूप मोठा ठेवायचा नाही, नाहीतर आपले फुटाणे करपल्या जातात. तर आता हे मीठ आपलं छान गरम झालेलं आहे. मोठ्या गॅसवरच आपण हे मीठ गरम करून घेतले. जेव्हा ह्याच्यामध्ये हरभरे टाकू तेव्हा मीडियमपेक्षा मोठा गॅस ठेवायचा आहे आणि याला सतत हलवत राहून आपल्याला हे छान असे फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर जसं जसं आपण हलवू ह्याला तसं तसं मीठ एकदम गरम असल्यामुळे एकाच दोन मिनिटामध्येच आपले फुटाणे तयार होतात. तर हे बघा, थोडेसे फुलल्यासारखे वाटतात. साधारण एक मिनिटसुद्धा झालेला नसेल आपण हे हलवतोय आणि हरभरे याच्यामध्ये मिठात टाकल्यानंतर बिलकुल हलवणं बंद करायचं नाही. किती छान असे फुलायला लागलेत आणि ह्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी पटकन होतात. आणि जेव्हा आपण बाहेरून विकत आणतो तेव्हा दोनशे रुपये तरी किलो असतील फुटाणे असे, तेही फिक्केवाले, आणि त्याला चवही व्यवस्थित लागत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही भरपूर बनवून सध्या पावसाळा असल्यामुळे जेव्हा पाहिजे तेव्हा खाऊ शकता. एखाद्या छान डब्यामध्ये भरून जरी ठेवले किंवा प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये तर जशाच तसे राहतात. तर बघा, एक ना एक हरभरा जे आहे ते फुललेलं आहे. तर अशा प्रकारे छान असे फुटाणे आपले तयार झालेत. तर लगेचच आपण काढून घेऊया आणि गॅस जे आहे ती परत मोठा करायचा आहे, का तर मिठाचं टेम्परेचर कमी झालेलं असतं आणि परत दुसरे हरभरे टाकेपर्यंत गॅस मोठा करून घ्यायचा आणि टाकल्यानंतर परत मीडियमपेक्षा मोठा थोडा करायचा किंवा मीडियम करून घ्यायचा. तर आता आपण दुसरी बॅच टाकून घेऊया. तर बघू शकता, एक ना एक आपला फुटाणा तयार झालेला आहे, म्हणजे कडक असा हरभरा बिलकुल राहिलेला नाही. आता एखादा राहू शकतो, पूर्ण एक ना एक नाही फुलणार समजा, तर ते एका बाजूला वेचून जरी काढलं तरी चालतं किंवा तसंच जरी ठेवलं तरीही चालतं. तर आता याच्यामध्ये थोडासा कचरा दिसत असेल तुम्हाला, तर आता परत याच्यात एकच मुठ्ठीभर म्हणून मी हरभरे टाकून घेतलेले आहेत. परत याला सतत हलवत राहायचं आहे आणि गॅस जे आहे ते मीडियमच ठेवायचा. खूप जर फास्ट तुम्ही गॅस ठेवला तर हरभरे जे आहेत ती म्हणजे जास्त करपले जातात किंवा फुटाणे जास्त करपले जातात आणि म्हणजे फुलतसुद्धा नाही जास्त, असं पटकन करपल्या जातात हरभरे. त्यामुळे मीडियम गॅस करायचा आहे, म्हणजे जेव्हा आपण हरभरे याच्यामध्ये टाकू तेव्हा. तर आता आपण याला सतत हलवून घेऊयात. तर अशा प्रकारे जर बनवून ठेवलं तर जेव्हा पाहिजे आपल्याला तेव्हा मधल्या वेळेत किंवा मुलांना देऊ शकतो किंवा स्वतः खाऊ शकतो. हे बघा किती छान फुलतात, वाटणारसुद्धा नाहीत की आपण हे घरी बनवलेत फुटाणे, इतके सहज आणि पटकन होतात. ग्लासचे साधारण एक मोठं ताट भरून हे फुटाणे तयार होतात. तर एक ना एक असं फुलले जातात हे बघा. आणि खूप जर जास्त तुम्ही हरभरे याच्या मिठामध्ये टाकले तर परत ते जास्त असं व्यवस्थित फुलत नाहीत, त्यामुळे अगदी थोडेसे थोडेसे टाकूनच आपल्याला हे फुटाणे तयार करून घ्यायचे आहेत. आणि असं जे झारणं असतं याच्यामध्ये मीठ राहत नाही, त्यामुळे अशा झारण्याचा वापर करायचा आहे.
तर बघू शकता वाटणारसुद्धा नाही की आपण घरी बनवलेत. एक ना एक हरभरा छान फुललेला आहे. आता आपण याला खारे फुटाणे बनवून घेऊयात. तर जे आपण लिक्विड तयार करून ठेवलं होतं तर ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर बघू शकता किती सुरेख दिसतात. जर का तुम्हाला फिक्के आवडत असतील तर असेच भरून ठेवले किंवा असेच खाल्ले तरीही चालते, पण सर्दी खोकला जर झाला तर तोंडाला चव राहत नाही, त्यामुळे खारे फुटाणेच चवीला खमंग किंवा तोंडाला खमंगपणा येतो. त्यामुळे आपण इथं आता खारे फुटाणे तयार करायला घेऊयात. तर बघू शकता इथं आपले एकूण एक हरभरे फुललेले आहेत किंवा फुटाणे परफेक्ट असे झालेले आहेत. तर ही आता सध्या फिक्के फुटाणे झालेले आहेत. तर आता आपल्याला जे आपण लिक्विड तयार करून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. सगळे फुटाणे गरमच आहेत तोपर्यंत त्याच्यात टाकून घ्यायचे, म्हणजे गरममध्ये टाकल्यानंतर ते शोषून घेतात हळद आणि मिठाचं अंश जे आहे ते, त्यामुळे खारे फुटाणे होतात. तर आता लगेचच आपण हे पटकन मिक्स करून घ्यायचे. तर याच्यातून वाफा निघतायत बघा थोड्याशा थोड्याशा, म्हणजे गरम असल्यामुळे म्हणजे खारटपणा त्याला पटकन शोषून घेतला जाऊ शकतो. त्यामुळे खूप वेळ थांबून टाकायचं नाही याच्यामध्ये, अगदी पटकन फुटाणे तयार झाले की लगेचच याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. मिश्रण टाकून घेतल्यानंतर एक ना एक फुटाण्याला लागेल अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. आता परत गॅस जे आहे ते मी अगदी लोवर ठेवला होता, म्हणजे बंद केला नव्हता, मीठ गरमच आहे हे टाकून घेईपर्यंत. तर परत हे आता आपण मीडियम गॅस करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवर हे टाकलेले फुटाणे हलवून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला वाटत असेल की ही याला असंच मीठ चिकटून राहील, तर तसं होत नाही. जसं जसं फुटाणे गरम होतील तसं तसं मीठ आपोआप निघल्या जातं, हे तसंच राहत नाही. आणि नंतर आपल्याला हे जर का तुम्हाला वाटलंच खूप वेळ लागतंय हे पूर्ण गरम व्हायला, तर गॅस मोठा जरी केला तरीही चालतो. फक्त थोडेसे हरभरे गरम होईपर्यंत किंवा त्याचं मीठ एक ना एक सुटेपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचे आहेत. मोठा जर गॅस ठेवला तर परत हे फुटाणे जास्त करपू शकतात, त्यामुळे थोडंसं मीठ निघेपर्यंत किंवा खूप ओलसरपणा जे आहे ते कमी होईपर्यंतच आपल्याला हे मोठा गॅस ठेवायचा आहे. तर आता आपण हे छान मीठ सुटेपर्यंत हलवून घेऊयात. तर जसं जसं गरम होतील हे फुटाणे तसं तसं मीठ जे आहे ते कमी कमी होत जातं आणि याला बिलकुल मीठ राहत नाही. आणि जरी का राहिलं थोडंफार तर जे आपण भा म्हणजे ज्वारी वगैरे चाळायची चाळणी असते ते स्वच्छ पुसून घेऊन त्याच्यामध्ये चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये मीठ थोडंफार राहिलं जर असेल तर ते खाताना लागणार नाही. तर थोडंसं चेक करायचं आहे की व्यवस्थित कडक झाले का नाही, आणि जर का हाताला जाणवत नसेल तर थोडंसं एखादा खाऊन बघायचं, म्हणजे कुरकुरीतपणा झाला आहे का नाही. आणि थोडंसं ओलावा कमी झाला की गॅस परत मीडियम करायचा, म्हणजे पूर्ण कडक होईपर्यंत, म्हणजे जे ओलावा आहे त्यामध्ये राहू नये. आणि जर का तसं झालं तर मग फुटाणे नम पडू शकतात, त्यामुळे व्यवस्थितच आपल्याला हे इथं हलवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता फुटाण्याचं बऱ्यापैकी मीठ निघलेलं आहे आणि आपले फुटाणेसुद्धा बऱ्यापैकी कडक झालेले आहेत.
आता आपण हे काढून घेऊया. तर काढून घेताना खाली एखादं छोटं टोपलं ठेवायचं आणि त्याच्यावर चाळणी ठेवायची आणि सर्व फुटाणे याच्यामध्ये टाकून परत ह्याला छान जोपर्यंत त्यातलं मीठ एक ना एक निघत नाही तोपर्यंत आपल्याला अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. आणि थोड्या वेळ जरी हलवलं की लगेचच जे मीठ आहे एक्स्ट्राचं ती खालती पडलं जातं, त्यामुळे याच्यातच राहू नये ह्या ह्या फुटाण्यामध्ये, त्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आणि जर का थोडेफार सालं जरी राहिले तरी फटकून घेतले की आपोआप निघल्या जातात. तर एक ना एक फुटाण्याचं व्यवस्थित असं निघलेलं आहे मीठ. तर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम मस्त आणि खमंग असे खारे फुटाणे आपले तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.